सावित्रीबाई फुले महिला बहुउद्देशीय सामाजिक संस्था pimpalner यांच्या वतीनं सावित्रीबाई फुले यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. या जयंतीनिमित्त अनेक महिला मान्यवर उपस्थित होत्या. या मान्यवरांच्या हस्ते सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळी आलेल्या मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. या संस्थेच्या अध्यक्षा सौ सुनीता पेटकर यांनी गरजू व गरीब महिलांसाठी अनेक उपक्रम राबविले आहेत. अनेक स्त्रिया व मुलींसाठी शिवण कोर्स, व्यवसाय प्रशिक्षण, नऊवारी साडी प्रशिक्षण तसेच गावातील महिलांसाठी हरिपाठ, भजन, गायन यांचे प्रशिक्षण दिले. त्याचबरोबर अनेक सामाजिक उपक्रम या संस्थेमार्फत चालवले जातात. त्यामध्ये झाडे लावा झाडे जगवा, प्लास्टिक निर्मूलन, बेटी बचाव बेटी पढाव, पाणी अडवा पाणी जिरवा यासह आरोग्य जनजागृती इत्यादी उपक्रम या संस्थेमार्फत चालवले जातात. यावेळी निर्मलाताई खटके, तालुकाध्यक्ष जिजाऊ ब्रिगेड, मनीषाताई गाडे, कार्यकारी अध्यक्ष जिजाऊ ब्रिगेड, मनीषाताई गाडे, कार्यकारी अध्यक्ष जिजाऊ ब्रिगेड, अनुजाताई डांगे सरपंच, साधनाताई मखरे ग्रामपंचायत सदस्या, विजया साडेकर ग्रामपंचायत सदस्य, शीला पाटील स्त्री शक्ती महिला मंडळ अध्यक्ष, विद्या धनवे, सुवर्णा भोसले संस्था अध्यक्ष सुनीताताई पेटकर, माजी सरपंच हनुमंत जाधव, माजी ग्रामपंचायत सदस्य हनुमंत पेटकर, एकनाथ फुगे, भारत पेटकर यासह अनेक ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राजू मोहिते यांनी केले तर आभार संस्थेच्या अध्यक्षा सुनीताताई पेटकर यांनी मानले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी आदम जकाते. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा तसेच बेल आयकॉन प्रेस करा.